एका म्यानात दोन तलवारी बसत नाहीत म्हणतात ना, ते खरंच आहे. त्याचप्रमाणे एका घरामध्ये सासू आणि सुना ह्या दोघीजणी सुखासुखी कधी नांदतील का आणि नांदू शकतात का, हा मला प्रश्न अजूनही पडलेला आहे. माझ्या लग्नाला जवळजवळ 16 वर्ष पूर्ण झाली आहेत, पण या सासूबाईंचा स्वभाव कधी बदलणार?
कारण
कालच दुपारी आम्ही मैत्रिणी मैत्रिणी मिळून हॉटेलला जेवायला गेलो होतो. तिकडून घरी आल्याच्या नंतर मी दारात आणि सासूबाई घरात. दारात पाय घरात पाय आणि आल्यानंतर सगळ्यात पहिला प्रश्न, आल्या का महाराणी? मी आपली शांत बसले, मी काहीच बोलले नाही. तर मला म्हणतायत, कशा घरचं जेवण गोड लागत नाही वाटतं आता, सारख्या सारख्या फेऱ्या होत आहेत हॉटेलच्या. मी त्यांना म्हटलं, नाही हो सासूबाई, असं काही, कधी कधी वाटतं मैत्रिणींमध्ये जावं आणि महिना दोन महिन्यातून गेले म्हणून काय बिघडलं, आणि प्रत्येकालाच कधीतरी चेंज हवा असतो ना.
त्यावर
तर मला कशा म्हणतायत, चेंज आमच्या वेळी नव्हतं बाबा असं काही, आणि आमच्या वेळी जर चेंजच पाहिजे होता ना तर एखादी मिरचीचा खरडा किंवा चटणी बनवायचं आणि तो खाऊन मनाचं समाधान करून घ्यायचो.
स्वतःच्या मनात
सासूबाई म्हणत होत्या, बरं मग हॉटेलवाल्यांनी सोन्याच्या ताटाचा खडा ठेवला होता वाटतं.
हिऱ्यात
तर मी म्हटलं, नाही हो सासूबाई.
मी त्यांना
म्हटलं, अहो आई, तो मोदक होता हो, तो हिऱ्याचा खडा नव्हता, कसं असं बोलता तुम्ही?
कसा
मला म्हटलं, मग इंस्टाग्रामवरती एवढं फूडी हॉटेल मूड सगळं टाकून, फोटो वगैरे टाकून एवढं जेवणाचं एक्झिबिशन करायची काय गरज होती?
हे
घ्या आता अशा व्यक्तीला असे प्रश्न विचारल्यानंतर काय उत्तर द्यायचं बरं, तुम्ही सांगा बरं मला आता. शेवटी त्यांना दोन्ही हात जोडून म्हटलं, सॉरी सासूबाई, चुकलं माझं, नेक्स्ट टाईमला कुठेही जाताना मी तुम्हाला पण घेऊन जाईल.
तेव्हा
कुठे जाऊन त्यांचे टोमणे शांत झाले. आणि ही सोयाबीनची recipe जर तुम्हाला हवी असेल तर कमेंटमध्ये मला ओके म्हणून सांगा, पूर्ण recipe तुमच्याबरोबर शेअर करेल.
मी ही.
पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. बाय.